उत्तर प्रदेशातील फतेहपूर जिल्ह्यात एका मुलाने आपल्याच आईची गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलाला आईच्या विम्याचे पन्नास लाख रुपये हवे होते. हत्या केल्यानंतर मुलाने आपल्या आईचा मृतदेह पोत्यात बांधून यमुना नदीच्या काठावर असलेल्या ढिगाऱ्यामागे फेकून दिला. गावकऱ्यांना मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. मुलाच्या संशयास्पद हालचालींवरून वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर मुलगा घरातून पळून गेला. या घटनेत आणखी दोन जणांचा समावेश असल्याचे सांगण्यात येत आहे. सध्या पोलीस तपासात व्यस्त आहेत. आईच्या मृतदेहाची विल्हेवाट लावून मुलगा घरी परतला. तेवढ्यात त्याचे वडीलही मंदिरातून आले. त्यांनी आपल्या मुलाला पत्नीबद्दल विचारले असता त्याने समाधानकारक उत्तर दिले नाही. त्यानंतर त्यांची नजर घरात पडलेल्या पत्नीच्या चपलेवर पडली आणि त्यांना संशय आला. चुलत भावासह पत्नीच्या शोधासाठी ते यमुना नदीच्या काठी पोहोचले. तिथे पोत्यात भरलेला मृतदेह आढळून आला. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. माहितीनंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून गोणी उघडली असता महिलेचा मृतदेह पोत्यात भरलेला दिसला. त्यावर पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून पोस्टमार्टमसाठी पाठवला. पतीच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी मुलाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू केली आहे. या घटनेबाबत रोशन सिंह यांनी दिलेल्या माहितीनुसार मुलाने माझा आणि माझ्या पत्नीचा प्रत्येकी पन्नास लाख रुपयांचा विमा उतरवला आहे. विम्याचे पैसे मिळवण्यासाठी त्याने आईची हत्या केली. यापूर्वी त्याने मामाच्या घरातून दागिने गायब केले होते. हिमांशू पॉलिसीमध्ये नॉमिनी होता. सध्या पोलिसांनी रोशन यांच्या तक्रारीवरून मुलगा हिमांशू विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फरार हिमांशूचा शोध सुरू आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.